जळगाव जिल्ह्यातील धरणगाव येथील पाणीपुरवठा योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाने केला असून याबाबत वारंवार देखील प्रशासनाकडे तक्रारी करून देखील प्रशासन दखल घेत नसल्याने शिवसेना ठाकरे गटाने आज दिनांक चौदा जुलै रोजी दुपारी तीन वाजता ढोल बजाव आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. दरम्यान पाणीपुरवठा योजना झालेल्या भ्रष्टाचाराची तत्काळ चौकशी करावी तसेच पाणीपुरवठा योजनेसाठी धरणगाव शहरातील खोदण्यात आलेले रस्ते नव्याने करावे अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने ढोल बजाव आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते गुलाबराव वाघ, शिवसेना युवा सेनेचे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख निलेश चौधरी यांनी याबाबत अधिक माहिती दिली. यावेळी धरणगावामध्ये या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
नेमकं काय आंदोलन होतं आणि कशा स्वरूपाचं आणि कशासाठी या मोर्चा आपण काढलेला आहे?
हे ढोल बजाव आंदोलन होतं. आम्ही दोन हजार चोवीसमध्ये लेखी निवेदन दिलं, दोन हजार पंचवीसमध्ये दिलं, आत्ता चार पाच दिवसापूर्वीसुद्धा लेखी दिलं, तरीसुद्धा अधिकारी या निवेदनाची दखल घ्यायला तयार नाही. आज तुम्ही आमच्याबरोबर चला. गावातले रस्ते अपूर्ण आहेत, वाल खराब आहेत, पाईपलाईन निकृष्ट प्रकारचा आहे. हे सर्व असताना या त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे असं आम्हाला वाटतं. भ्रष्टाचाराचा वास येतो. ही साडेसत्तावीस कोटीची योजना आहे आणि या योजनेमध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. त्या भ्रष्टाचाराचा वास याच्यामध्ये येतो आहे. गटारीमध्ये पाईप टाकलेले आहेत आणि म्हणून तीन तीन लेखी निवेदन देऊन कार्यकारी अभियंता महा जीव महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मंडळ जर या गोष्टीची दखल घेत नाही तर कुठेतरी भ्रष्टाचाराचा वास येत आहे, कुठेतरी पाणी मुरत आहे असं आम्हाला वाटतं. म्हणून या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे पाईपलाईनची, ही आमची मागणी आहे. आणि जे झाले उखडलेले रस्ते रस्ते झाले पाहिजेत आणि जे निकृष्ट प्रकारचे रस्ते झालेले आहेत ते नवीन रस्ते करावेत. अशा चार विविध मागण्यासाठी आमचं हे ढोल बजाव आंदोलन आहे. कुंभकर्णाला जाग आणण्यासाठी म्हणून आम्ही हे ढोल बजाव आंदोलन आहे. तीन वेळेस लेखी दिलं तरी जाग येत नाही, म्हणून आज आम्ही ढोल आणलेला आहे आणि वाजत गाजत त्या उठवायला आम्ही आलो आहेत. आणि उठवायला या ठिकाणी कोणी आलं तर आम्ही त्यांच्याशी बोलू.
बघा, दोन हजार एकवीसमध्ये मी नगराध्यक्ष असताना या योजनेचं भूमिपूजन झालं होतं. तेव्हा पालकमंत्र्यांनी आणि इस्टिमेटमध्ये असं होतं की ते टेक्निकल डिजिटल पॅनल ते बसणार होतं. जुन्या नगरपालिकेमध्ये जिथं फिल्टर आता आहे ते फक्त पूर्ण धरणगाव शहराला चार वाल येणार होते, ते पण डिजिटल येणार होते. म्हणजे मॅनपॉवर पाण्याला लागणार नाही, पाणी सोडायला वाल सोडायला माणसं लागणार नाही, अशी त्या टेक्निक त्या इस्टिमेटमध्ये होतं. म्हणजे एक बटन दाबलं तर एक एक प्रभाग पूर्ण, असे चार प्रभागमध्ये पूर्ण गाव होईल अशी त्याची टेक्निकल सुविधा होती. व त्यानंतर त्या पाईपच्या प्रे प्रेशरने तिसऱ्या मजल्यापर्यंत पाणी जाईल, अशा सर्व या गोष्टी होत्या. या सर्व काही झालेली डायरेक्ट जे सी बीने खोदून ते पाईप टाकलेले, जर हे असे टाकलेले व तीन वर्षाची मुदत नंतर पाच वर्ष होऊन गेले तरी काम झालं नाही. याच्यामुळे शंभर टक्के भ्रष्टाचार झाल्याशिवाय हे काम असं झालेलं नाही. हे ते ते टेक्निकल डिजिटल मीटरपासूनच झालं असतं, हे असं निष्क्रिय काम झालंच नसतं. एवढी माझी प्रतिक्रिया आहे.